आपण पाहतात MASHAL NEWS. आज अ, शहापूर तालुक्यामधून अ, सेविका या निवेदन घेऊन सरकारच्या दालनात चाललेल्या आहेत. आपण त्यांच्याशीच बोलूया. अ, त्यांच्यासाठी डॉक्टर आहेत, अ, अ, जिजाऊ संघटनेने त्यांची जी काय खाण्याची राहण्याची सोय केलेली आहे. आपले शांताराम मोरे आमदार साहेब असतील, त्याही रस्त्याला काय सोय केलेली आहे, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. अ, दादा, अ, सेविकांचा जो आं- जो पायी आंदोलन सरकारच्या दालनात चालल्यात मंत्रालयावरती, तर अ, त्यांच्या अशा कुठल्या निवेदनामध्ये काय काय अटी आहेत?
गटप्रवर्तक आशा स्वयंसेवकांचा आज जो पदयात्रा काढलेली आहे, ही पदयात्रा काढण्याचं कारण असं का माननीय आरोग्यमंत्री यांनी एक नोव्हेंबरला गटप्रवर्तकांना दहा हजार आणि आशा स्वयंसेवकांना सात हजार रुपये मानधन वाढ जाहीर केलेली आहे. मात्र आज तीन महिने होऊन गेले, मात्र त्याचा शासन आदेश काही आजपर्यंत निघाला नाही. आम्ही अनेक वेळा जाऊन मंत्री महोदयांना भेटण्याचा प्रयत्न केला, मुख्यमंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, हिवाळी अधिवेशनामध्ये मोर्चे काढले, पण आजपर्यंत कुठल्या प्रकारचा शासन आदेश न निघाल्यामुळे आम्ही आठ दिवसापूर्वी मंत्रालयावर मोर्चा काढला आणि मंत्रालय मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये असं सांगितलं की या येत्या अधिवेशनामध्ये बजेट जर जर मध्ये जर जाहीर झालं नाही तर आम्ही पदयात्रा काढू. तर या बजेटमध्ये गटप्रवर्तक आशा स्वयंसेवकांचा प्रश्न निकाली लागला नाही, म्हणून आम्हाला नाविलाजास्तव शहापूर ते मंत्रालय पदयात्रा करण्याची वेळ आलेली आहे. आणि आज जवळजवळ अडीच हजार गटप्रवर्तक आशा स्वयंसेवकांनी भागीदारी केली आणि चांगल्या संख्येने उपस्थिती असल्यामुळं आज प्रशासनाला थोडं वाटलं त्यांच्याशी चर्चा करावं, कारण आम्ही बारा तारखेपासून आम्ही संप केलाय, पण प्रशासनाला एक दिवस सुद्धा असं वाटलं नाही या लोकांचे काय प्रश्न आहेत त्यांच्याशी चर्चा करावा, पण चर्चा आजपर्यंत केली नाही. मात्र आज पदयात्रा निघाल्यानंतर प्रशासन थोडं हललेलं आहे. मात्र आमचं म्हणणं असं आहे, जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब भेटत नाहीत आणि आमच्या जी आर काढण्यासंदर्भात आदेश काही शासना प्रशासनाला देत नाहीत तोपर्यंत आम्ही आमची पदयात्रा चालूच ठेवू. आणि नऊ तारखेला माननीय मुख्यमंत्री साहेबांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिस समोर जाणार आणि तिथे आम्ही मुख्यमंत्री साहेबांची भेट मागणार आणि त्यांना पुष्पगुच्छ देऊन आणि त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन आम्ही सांगू का आमच्या या माता भगिनींचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण लवकर मार्गी लावा अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
अ, शहापूरपासून ज्या निघाल्या महिला आपल्या ताई आई वगैरे सगळ्या, अ, तर अ, सरकारकडून काही निवेदन आलं का तुम्हाला का बाबा आम्ही काय त्यांच्या जे काय अ, निवेदन घेऊन चालले त्याच्याबद्दल काय चर्चा वगैरे काय कोणाचा कॉल वगैरे काय आलेले का?
आज सकाळी नायब तहसीलदार शहापूरचे येऊन आम्हाला तिथे गेस्ट हाऊसला भेटले. त्यांनी सांगितलं का आम्ही आम्ही तुमच्या मागण्याबद्दल थोडंसं आज चर्चा करू. मात्र नंतर तहसीलदार मॅडमचा फोन आला, त्यांनी सांगितलं प्रांत अधिकारी आज आलेले आहेत, दुपारी तुम्हाला तीन वाजता भेटणार आहेत. आणि प्रांत अधिकारी तीन वाजता तिथे आले, त्यांनी चर्चा केली, प्रशासनासोबत भरपूर वेळ जवळजवळ दोन तास चर्चा झाली. मात्र कलेक्टर साहेब मंत्रालयात असल्यामुळे त्यांनी सांगितलं का मी मंत्रालयात आहे, मुख्यमंत्र्यांची भेट घडवतो आणि लवकरच मी मुख्यमंत्र्यांसोबत मिटिंग लावून देतो. पण आतापर्यंत निर्णय निरोप आलेला नसल्यामुळं आमची ही पदयात्रा चालूच राहणार आहे.
अ, तसेच आपल्यासोबत ताई आहेत. ताई, सरकारकडे तुम्ही आज निवेदन घेऊन, पायी निवेदन घेऊन चाललेले आहेत. हजारो संख्येने आपण बघू शकता, हजारो संख्येने ताई, आई, माई सगळे आपल्या बसलेले आहेत आणि त्यांचं एक निवेदन घेऊन शिंदे साहेबांकडे, मुख्यमंत्री साहेब अ, त्यांच्याकडे जे निवेदन घेऊन चाललेले आहेत, तर तुम्ही त्यांच्याकडे अ, म्हणजे कशाच्या नजरेने बघता, कसं बघता का ते तुमचा प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह करणार आहे?
अ, आम्ही अ, सगळ्यात प्रथम म्हणजे अ, एकनाथ म्हणजे जगाचा नाथ अशी अ, शिंदे साहेबांबद्दल अ, धारणा आहे आणि आम्हाला माहिती आहे की ते लोकनाथ म्हणून ओळखले जातात, तर ते आमची कदर नक्कीच करतील. आम्हा भगिनींची त्यांनाच काळजी आहे आणि ते आमचे जी आर नक्कीच काढायचा प्रयत्न करतील. प्रयत्न नाही तर शंभर टक्के तो जी आर काढतील आमचा. ह्या हिशोबाने आणि ह्या नजरेनेच आम्ही त्यांच्याकडे बघतोय. एक भावाच्या नात्याने आम्ही त्यांच्या अ, कडे बघतोय आणि ते आम्हाला ह्या ह्या नात्याने आम्हाला मदत करतील हे नक्कीच आम्हाला वाटतं.
आपण बघू शकता, हजारोच्या संख्येने आया आज निवेदन घेऊन चाललेले ताई साहेब या मुख्यमंत्री जे आपले अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, यांच्याकडे निवेदन घेऊन चाललेले आहेत मंत्रालयामध्ये, का त्यांचा म- जे काय त्यांच्या अ, अ, सोयी सुविधा किंवा त्यांच्या मांग ज्या काय आहेत त्या पूर्ण हो अ, अशी ताईंची इच्छा आहे आणि मुख्यमंत्री साहेबांच्याकडे विनंती केलेली आहे ताई, अ, मुख्यमंत्री साहेब त्यांचा लवकरच निवारा लावतील अशी आशा करूया आपण. आणि आपण पाहत होता MASHAL NEWS. धन्यवाद.
बोलायचं.